मित्रांनो, सद्यस्थितीत अगदी सगळीकडेच diabetes म्हणजेच मधुमेहाचे रुग्ण प्रचंड वेगानं वाढत आहेत. जगाच्या तुलनेत भारत तर मधुमेहाच्या रुग्णाच्या बाबतीत राजधानीच म्हणून समोर येतो आहे. देशात सध्या मधुमेहाच्या प्रमाणात खूप जास्त प्रमाणात वाढ झाली आहे. 2023च्या आकडेवारीनुसार भारतात सुमारे 7.7 कोटी लोकांना मधुमेह म्हणजेच diabetes आहे आणि सुमारे 2.5 कोटी लोक मधुमेह पूर्वस्थितीत म्हणजेच प्री डायबिटिक या अवस्थेत आहेत. याचा अर्थ या लोकांना सुद्धा येणाऱ्या नजीकच्या काळात डायबिटीजचा धोका आहे आणि diabetes यांना सुद्धा होऊ शकतो. देशातील 5 केंद्रामधून नुकत्याच प्रकाशित झालेल्या अभ्यासात असं आढळून आलं आहे की दररोज 40 मिनिटाच्या yoga करण्यामुळे मधुमेह होण्याचा धोका जवळपास 40% कमी होतो. जीवनशैलीतील बदल किंवा केवळ औषधापेक्षा yoga अत्यंत चांगले परिणाम दर्शवत असल्याचे या अभ्यासातून सांगण्यात आलं आहे. त्यामुळे जे लोक सध्या प्री डायबिटिक आहेत त्यांनी नियमित yoga करण्यास सुरुवात केली तर कदाचित त्यांच्यामध्ये diabetes होण्याची शक्यता ही अत्यंत कमी असू शकते. हा अभ्यास नेमका काय सांगतो आणि नेमकी कुठली आसन केल्यामुळे, कुठली योगासनं केल्यामुळे मधुमेहाचा धोका हा कमी होतो तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दिल्लीतील GTB रुग्णालयाच्या अभ्यासकांनी म्हटले आहे की केवळ जीवनशैलीतील काही बदलांच्या तुलनेत yoga हा टाईप 2 मधुमेहाचा धोका कमी करण्यासाठी अधिक प्रभावी आहे, कारण yoga दीर्घकालीन मानसिक ताण कमी करू शकतो, तसेच तो इम्यून प्रणालीवर प्रभाव टाकतो, त्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढत असते. तसेच शरीरातील दाह आणि ऑक्सिडेटिव्ह ताण कमी होतो, परिणामी मधुमेहाचा धोका कमी होत असतो. mandukasan, वक्रासन, उत्तनपादासन, पवनमुक्तासन आणि नौकासन ही काही योगासनांची महत्त्वाची नावं आहेत जे की आपण नियमित करून त्याचे चांगले फायदे मिळवू शकतो. यासोबतच आपल्या जीवनशैलीमध्ये आपण सकारात्मक बदल करायला हवेत, तसेच आपल्या आहारात फळे, पालेभाज्या यांचं प्रमाण आपण वाढवायला हवं आणि आहारात साखर, तेल, मीठ आणि मैदा यांचं प्रमाण आपण खूपच कमी करायला हवं. त्यासोबतच fast food, junk food, dairy पदार्थ आणि तयार अन्न याचा आपण खूपच कमी वापर करायला हवा, जेणेकरून आपलं वजन सुद्धा नियंत्रणात राहील आणि diabetes सोबतच उच्च रक्तदाबाचा धोका देखील कमी होईल.
नियमित yoga फक्त मधुमेहासाठीच नाही तर इतरही अनेक शारीरिक आणि मानसिक फायदे आपल्याला yoga केल्याने मिळू शकतात. नियमित yoga केल्यानं आपलं शरीर लवचिक राहतं, कंबरदुखी तसेच पाठीच्या मणक्याच्या व्याधी त्यामुळे कमी होतात. शिवाय पोटाच्या अनेक समस्या कमी होतात, पचनशक्ती सुधारते, शरीरातील हार्मोन्स संतुलन जे आहे ते चांगलं राहतं, ज्यामुळे चिडचिड कमी होऊन झोपेची गुणवत्ता देखील सुधारत असते.
चला तर पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.